श्री, काय करतो? बाप्पा करायचंय तुला? चप्पल घालून कोण करतं का बाळा? त्याला मी इथं खेळणी दिलेत खेळायला इकडं, आणि इथं फक्त मम्मी जिथं असेल तिथं तर खेळणी दिले, सगळे गायब करून टाकले इकडे तिकडं. आणि फक्त किचन मध्ये पाहिजे मम्मापाशी. हा, जिथं मम्मा तिथं पाहिजे, है ना? नाही का? नाही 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 म्हण. ते काय आहे? विठ्ठल विठ्ठल कर ना, विठ्ठल विठ्ठल. बाप्पा करायच्या हा कशा वाजव. काय आर्मीचा टी शर्ट घातलाय आणि शायनिंग करतो. चल मला स्वयंपाक करू दे. तुला खायचं ना भात? मग वरण भात करणार आहे. तिथं थोडी मुगाची डाळ घेतली आणि तुरीची मिक्स. कशाचा आवाज येतोय बाळा? कोण? हॅलो, हा फोनचा आवाज आला ना? नाही बाबा, फोन नाही भेटत ना आपल्याला. आपण आपण मस्ती करायची दिवसभर, पण फोन बी नाही बघायचो. अरे बापरे, मला ओढतो ना. नाही भेटणार. मी वर ठेवून दिलाय ते फोन सारखा येतो, कुणाचा कंपनीचा फोन येतो. कंपनीचा फोन आहे आपला, नाही तो. नाही पप्पा, चल मग मी खाऊ बनवते आपल्या दोघांना नमनम. आता वरण भात तिथं मी हळद टाकली, मीठ आणि डाळ टाकलं दोन्ही, श्रीसाठी माझ्यासाठी टोमॅटो, आणि याच्यात टाकले भात शिजण्यासाठी. छोटेसेच आहेत. आणि हा गा कुकर मी गावाकडे गेलते ना त्यावेळेस, नाही गावाकडे नाही, दिल्लीला घेतला होता आणि कॅन्टीनमधून घेतलेला आहे हा. त्याच्यानंतर हे डब्बे काही भेटले नव्हते त्याच्यामध्ये, मी सेपरेट डब्बे घेतलेत, पण हे डब्बे मला भेटले आहेत साडेसातशे रुपयाला स्टँड सकट. ह्या स्टँड पण त्याच्याबरोबरच आलेले, पण मला असं वाटतं की मला खूप महाग पडले हे स्टँड, म्हणजे दोन डब्बे स्टँड हे. तर कोणी घेतलं असेल तर सांगा, तर तुम्हाला पण म्हणजे स्वस्तात पडलंय का महागच माझ्यासारखं? तर मला तर वाटतं लईच महाग आहे हे, कारण खूप छोटे डब्बे आहेत, एकदम छोटे छोटे डब्बे आहेत, पातळी पाहू शकता तुम्ही. फक्त दोघांचाच वरण भात त्याच्यात आरामसे बनवू शकतो. हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खरंच खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं चाललेलं होतं माझं वरण भात करायचं, पण माझं नाही का शिट्टीच होत नाही कुकरची, त्याच्यामुळे मला प्रत्येक वेळेस कुकरचं झाकण आणि त्याची रिंग जी आहे ती मला फ्रीजमध्ये ठेवावं लागते. त्याच्यानंतर ती थंड झाल्यानंतर ते हवा पकडते आणि शिट्ट्या होतात. तर अशा पद्धतीने आणखी तुमच्याकडे दुसरा काय उपाय असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. तर मला हा प्रत्येक वेळेस आता हा प्रॉब्लेम होत आहे, शिट्टीच होत नाही, कारण त्याची ढिल्ली झाली असं वाटते ते रिंग प्लॅस्टिकची असते ना त्यामुळे. तर चला आता पाहूयात काय होते काही नाही, आता होते का नाही पाहूयात शिट्टी, कारण खूप मला परेशान झाली आहे. आणि ते माझं चाललेलं आहे लसूण निसायचं काम. श्री बरं गप्पा मारत आहे मी, श्री पण बसलेला आहे खाली. सई आणि सेजू स्कूलला गेलेले आहेत. ते गेल्यानंतर मी वरण भाताचा कुकर लावला, कारण श्रीसाठी पण पाहिजे आणि आज जायचं आहे हळदी कुंकाला, तसंच आम्हाला संध्याकाळी पण होईल, त्याच्यामुळं मी चाललं होतं आपलं बनवून ठेवायचं काम वरण भात. मग परत हळदी कुंकूला आज लास्टचा दिवस आहे आणि उशीर पण होईल, त्याच्यामुळं मी म्हटलं चला आत्ताच करून ठेवा ज्येष्ठाचा वरण भात. आणि श्री आणि मी नंतर वरण भात केला.
ए ए ए काय काय खात तू? टोमॅटो? हा.
वरण भात होत आहे तोपर्यंत श्रीची माझी मस्ती चालली होती. तर श्रीने शूज घातले, त्याला बाहेर फिरायला जायचं होतं, त्याच्यासाठी तो सारखं मला बाहेर घेऊन चल असं म्हणत होता. तरी मी त्याला घरातच आपली लाडीगोडी लावून घरात बसत होते. कुकर पण लावलेला आहे आणि जाऊ आता दुपार झालेली आहे, त्याच्यामुळे श्रीसोबत घरातच खेळते त्याला घेऊन, नाहीतर बाहेर त्याला फिरायला घेऊन जाणारच आहे मी सहा वाजता.
हो दा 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 दा.
मी बरेच वेळ झाले तो सोफ्यावर बसले आणि श्री दाखवते तुम्हाला. श्री एकटाच खूप वेळ झाला होतो ना तिथं उभा राहून माहीत नाही काय पाहतोय. चला दाखवत. काय खातो काय खातो? किती वेळ झालं मला म्हणलं म्हणलं एवढं शांत का बसले, दाखव ना तू काय खातो. काय पाहत असतो बाहेर? ओय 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 मधमश बघायचं नाही कॅमेऱ्यामध्ये, बघायचं नाही ना. अयो ग तुला श्री कुठे गेला श्री? श्री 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 काय करतो तू? हा काय करतो? माती इकडे ये तू, इकडे ये, चल. माती घरात टाकतो, माती घरात टाकतो, मारायलाय तुला. स्वतः खान, मला पण दे खायला.
तुझ्यामुळं मी सगळ्या कुंड्या ठेवून दिल्यात माहितीये का? तेच दोन राहिल्यात फक्त. सगळे ते छान झाड होते ते पण मी काढून टाकले जळ. गरम आहे श्री, गरम आहे ते बाळा, थांब दोन मिनिटं थांब, मी चारणार आहे तुला. भूक लागली ना? हाय, हात लावू नको. हाय हाय हाय, थांब. तर इथं हळदी कुंकाला आम्हाला जायचं आहे, त्यासाठी रेडी झालं होतं. आता सई आणि सेजूला पण आणायचं आहे. तर पटकन घरातलं कामं आवरून सगळं तयार झालं पिल्लू आणि मी मस्तपैकी आता जायचं आहे. तर चला हा पूर्ण कंटिन्यू सगळा व्हिडिओ पहा, खूप छान आहे. शेवटचा हळदी कुंकू आहे आज. चला मग आम्हाला जायचं आहे हळदी कुंकाला. रेडी झालं तर आम्ही सगळे. आणि श्री, श्रीला वाटतंय गाडीतच जायचं याच्या स्कूटीमध्ये. श्री तर कुठं जायचं म्हणलं की हिरोच, आणि सई हिरोईन आणि सेजू विलन, हमारे घर का विलन सेजल. तर इथं माझे फ्रेंड आहे, दिल्लीची पुराणी फ्रेंड. तर मुंबईमध्ये पण आता मस्त आमची फ्रेंडशिप पुन्हा झालेली आहे. पहिले तर होतीच आणि आता परत आम्ही एकत्र भेटलो. आणि त्यांचा आज शेवटच्या दिवशी हळदी कुंकू आहे. त्यांनी आजच शिफ्टिंग केली, दुसऱ्या रूममधून इकडे आलेले आहेत. तर बघा असं इथलचं त्यांचं हॉल वगैरे आहे, खूप छान स्पेसेस असं रूम वगैरे आहेत, खूप छान मस्त आहे त्यांचं पण.
श्री, ए श्री,
हे टू बी एच के आहे, दोन बेडरूम, किचन, हॉल असं मस्त आहे.
हे श्री बाप्पा करतो.
श्रीची बघा इकडं कसं लुडबुड लुडबुड. आणि असं काय ठेवलं की श्री काय ठेवत नाही. आणि सगळं धिंगाणा करून करून सगळ्यांना लागल्या भूक भुका लागलेल्या आहेत. सगळेजण बसले चिल्लर पार्टी, जसं काय बर्थडेच आहे असं सगळ्यांचं चाललं खायचं वगैरे. तर हळदी कुंकू सगळ्यांचं झालं होतं. आणि त्याच्यानंतर हे बघा घरामध्ये मुलांनी सगळं फुलांचा चुराडा करून सगळ्या घरात फेकवून फेकला आहे. आणि श्रीचं पण इथं गाणे वगैरे लावले तर डान्स वगैरे करत होते. डान्स सोडला आणि हे फुलंच गोळा करत होते, पूर्ण खराब करून टाकला. आणि अशा पद्धतीने आमचं छानसं हळदी कुंकू पण झालेला आहे.
फोटो कोणीतरी काढा रे.
प्यार प्यार हुआ इकरार हुआ है,
प्यार से फिर क्यों डरता है दिल, कहता है दिल रास्ता मुश्किल. नेक्स्ट.
नहीं है कहा मंजिल. शीशा
शीशा हो या दिल हो,
आखिर टूट जाता है, टूट जाता है.
बाजीगर बाजीगर हो,
ओ बाजीगर तू है बड़ा जादूगर.
शीशा.
चांद चांद चांद.
हा.
मज्जा आहे ना बाळा, रोज रोज फिरायला या, तिकडं उद्या तिकडं छान आहे ना.
साजन काय हो?
साजन.
साजन तेरी दुल्हन, चांद मेरा दिल
चांदनी हो
तुम. आगे येत नाही.
आइए, पधारिए.
धर, पकड.
शादी में गए थे ना आफ्टर पार्टी में.
ती बघ, तिथं प्लेट हे असं पिशवी असेल तर जेव किचनमध्ये पांढरं प्लेट घेऊन ये बाळा.
बाबा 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 बाबा.
ताई, ताई, फडकं आण बाळा इथे एक पहिला.
मला दे. दे, कुणाला दिले दे. दे ना. धप्पा, धप्पा. ते कोणाचं ते आहे बघ. मला काय? ए, कप्पे तुझं. माझं नाही, तुझं आहे. आरेच आहे. आरोही, मशीन वाटव, मशीन वाटव.
आशा.
अजिबात नाही.
आशा, असं नको गं करू.
कामाला लागलं पोरगं. बघा, फुलं ठेवते का बघा ती.
अहो, कपडे बघा पोरीचे बघतो.
त्या दिवशी माळी त्यांच्यात ना अक्षरशः माळीताई उचलायच्या, तिकडे ठेवायच्या, परत ती माळीताई माळीताईला त्याने त्या दिवशी नकोच केलं होतं.
केलं होतं.
माळीताई म्हणतात, हो, त्या पोराला जरा बाहेर नेता का तुम्ही? आतमध्ये जाऊन त्याने
कुठे आहे गं? इथं बघ.
कधीतरी आता मोठी होते, पण पोरं मोठी झाली की असं वाटतं आपण लहानपण सांभाळले नाही. खरंच वाटतंय बरं का.
सवय मोडून जाते.
सवय मोडून जाते.